नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आता फळ्यावर लिहिलेला जो घटक आहे तो आहे वर्णांची उच्चारस्थान. खर तर फळ्यावर लिहिलेलं हे सगळं तुम्हाला कुठेही पुस्तकात मिळेल. वर्णांची उच्चारस्थाने खर तर शिक्षकांना देखील विद्यार्थ्यांना देखील सुद्धा अवघड आणि कठीण वाटणारा हा टॉपिक आहे वर्णांची उच्चारस्थानं. भाषा विषयामध्ये वर्ण विचार शिकत असताना आपणाला आपण जे वर्ण शिकलो की बावन्न वर्ण आहेत, ज्याच्या स्वर आहेत, स्वरादी आहेत, व्यंजन आहेत, संयुक्त व्यंजन, ह्या सगळ्यांचा समावेश त्या वर्णामध्ये होत असून ते वर्ण उच्चारले जातात. कुठून उच्चारले जातात त्यानुसार त्याचे प्रकार पडतात. मग वर्णांची उच्चारस्थानं तुम्हाला आपल्या यशोदीपच्या पुस्तकामध्ये सुद्धा छान माहिती दिलेली आहे. आता याच्यामध्ये आता तुम्हाला सगळं शिकवलं जातं. कंठवर्ण अनेक व्हिडिओ तुम्ही पाहता, पुस्तकामध्ये माहिती दिलेली आहे की कंठवर्ण कशाला म्हणायचं, की ज्याचा उच्चार कंठातून होतो, लक्षात येतो कंठातून इथून होतो. तालव्य म्हणजे टाळूतून, टाळूतून, टाळू माहिती ना, इथं जीभ वरती लागते, जीभ वरच्या दाताच्या मागच्या बाजूस लागते, तिथून जर उच्चार करत असलो तर त्याला तालव्य वर्ण म्हणायचं. मूर्धन्य म्हणजे कंठातून पण आणि टाळूला पण लागते जीभ, त्यावेळेस मूर्धन्य वर्ण म्हणायचं. त्याच्यानंतर दंत्य म्हणजे जिभेचा पुढचा भाग, पुढचा भाग दातांना लागतो. बघा दंत्य त त कुठं उच्चार करून बघायचा, परीक्षेत सुद्धा अजिबात लाजायचं नाही, असं उच्चार करून बघायचा. त्याच्यानंतर ओष्ठ, ओष्ठ म्हणजे ओठ, त्याचा समानार्थी शब्द आहे. दाताचा दंत्य समानार्थी शब्द आहे. दोन्ही ओठ एकमेकांना स्पर्श करतात, त्यांना म्हणायचं ओष्ठवर्ण. पण आता हे कोणते आहेत हे सगळं कळलंय आपल्याला, पण प्रश्न असा विचारला जातो, असा नाही विचारला जाणार, म्हणजे विचारला जाऊ शकतो पण ते आपल्याला पटकन सोडवता येतं की तालव्य वर्ण कशाला म्हणायचं, की मग टाळूतून उच्चार होतो, टाळूला जीभ लागते, असं आपण सांगू शकतो. कंठवर्ण कशाला म्हणायचं की कंठातून उच्चार होतो, दंतवर्ण कशाला म्हणायचं की दातांना जीभ लागते, हे आपण सांगू शकतो. पण मग कंठवर्णामध्ये कोण कोण येतं, तर मी एक इथे एक लिहिलेलं आहे, हे एक पाठ करायचं, कंता मुंद ओ. आता याला अर्थ नाही पण खूप वेळा लिहिलं कंता मुंद ओ. आता का, तर या गटालाच इथे क्रमांक दिलेले आहेत. हे सगळे पहिल्या गटातले कंठ आहेत. बघा पहिल्या सगळ्या गटातले काय आहेत? कंठ्य. दुसऱ्या गटातले सगळे तालव्य, तिसऱ्या गटातले सगळे मूर्धन्य, इथे सगळे दंत्य आणि इथे सगळे ओष्ठ्य. बघा, पहिले जे पाच गट आहेत यातलं तर आपल्याला प्रश्न चुकणार नाही, हे तर पक्क झालं. कंता मुंद मुदन ओ, कंता मुदन ओ, असं प्रश्न आला नाही याच्यावरचा की हे शब्द पाच लिहून ठेवायचे आणि परीक्षेला जाताना हे पाच शब्द एकदा रिवाइज करूनच जायचे. मग पाच गट हे तुमचं पाठ आहे. पहिल्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की क ख ग घ ग च छ ज झ न त थ ट ठ ड ढ न त थ द ध न प फ ब भ म हे कळलं. आणि हे पाच अक्षर प्रत्येक पहिला गट पहिलं अक्षर, दुसरा गट दुसरं अक्षर, तिसरा गट तिसरं अक्षर, हे हे एवढे शब्द पाठ झाले पहिले. आता याच्यातलं काय अडचण नाही. आणि मग आता राहिलेल्यांचं काय करायचं, तर त्याच्यासाठी आपण एक ट्रिक्स देणार आहोत. बघा आता याच्यामध्ये काय करायचं, एक काही शब्द लक्षात ठेवू आपण. शब्द की पहिला जो शब्द आहे, पहिला जो पहिल्या गटासाठी एक शब्द आहे अ का ह, अ का ह. आता याच्यावरून काय लक्षात ठेवायचं, अ वरून असं लक्षात ठेवायचं की अ वरून असं लक्षात ठेवायचं की अतले सगळे स्वर याच्यात येणार आहेत. काय येणार आहेत? अतले सगळे, अ आहा अम नाही, तो अनुनासिकात जातो, सॉरी, आहा, अ चे सगळे येणार त्याच्यात, अनुनासिक सोडून काय येणार येत, अ आ आणि आहा. ह्या अ अक्षरावरून हे तीन लक्षात ठेवायचे. हम्म क वरून काय लक्षात ठेवायचं, क चा गट आहे आणि त्याच्यात वर्ण राहिलेला ह एक नंबरच्या गटात येणार, कंठ. अक्का ह, अ आ आ क गटातला सगळे आणि ह. आता बघा लक्षात राहील अक्का ह. कंठेसाठी काय लक्षात ठेवायचं, अक्का ह. आता दुसरा जो आहे तो म्हणजे तालव्य. तालव्यमध्ये काय काय येतं, तालव्यमध्ये तुमचं तालव्यमध्ये काय येणार आहे, त गटातले हे च गटातले सगळे येणार आहेत, बरोबर आहे की नाही. आता हा दुसरा आहे कंता च. मग आता ताईचं यश असं लक्षात ठेवा शब्द.
आता याच्यामध्ये काय येणार आहे? ताईचं यश, च गटातले सगळे येणार, ता गटच नाही, त्यामुळे त्या त्या शब्दाकडे बघूच बघूच नका, आपण अर्थ पूर्ण करायला केलाय तो शब्द. च गटातले सगळे येणार. ई मध्ये कोण आहे? हे दोन येणार आणि याच्यातला कोण येणार? यश. कुठं आला तो यश? दोन नंबरच्या गटात जाणार. ताईचं यश, ई दोन ई येणार, च गटातले सगळे येणार आणि यश येणार. बघा ताईचं यश, तालव्याला काय लक्षात ठेवायचं? ताईचं यश. आणि हे एवढं तर परफेक्ट तुमचं झालंय ते. आता तिसरा गट जो आहे मूर्धन्य, मूर्धन्यमध्ये तिसरा गट येणारच आहे, ट ठ ड ढ न. पण मग त्याच्यासाठी काय येणार आहे? तर तुम्हाला माहिती आहे याच्यामध्ये काय येणार आहे, रू हे एक उच्चार तसा येतो. हा जो आहे ट, तर तिथूनच उच्चार होतो रू, त्याच्यानंतर ट चा गट रूट आणि सरळ. आपण सरळ असा नाही लिहित, पण आता आपल्याला काहीतरी ट्रिक्स शोधायची ना. सरळ, रूट सरळ, रस्ता सरळ, रूट सरळ, रू येणार त्याच्यातला, कुठे गेला रू येणार, कितव्या गटात येणार? तिसऱ्या गटात येणार. आणि ट चा गट येणार. आणि श, श कुठं आहे? आता आपण याला वेगळा पेन घेऊ जरा. श कुठं आला? इथं. र इथं आला आणि ळ इथे आला. हा कोणत्या गटात आहे? तिसऱ्या गटात. रूट सरळ, पहिला अक्का ह, अ चे सगळे अनुनासिक सोडायचं, क चा गट ह, ताईचं यश, त्याच्यामध्ये ई चे दोन, च चा गट आणि य आणि श. तिसरं रूट सरळ, रू, ट चा गट, श, र आणि ळ. बघा हे लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर दंत्य, दंत्य ओळखायला खूप सोपं आहे, हे तर माहितीच. आता हा चौथा गट आहे, त थ द ध न, इथं इथं जीभ लागते वरच्या दाताच्या वरच्या दाताच्या मागच्या बाजूला पुढचा भाग लागतो. हे दंत्य झाले. आता दंत्य शब्दासाठी काय लक्षात ठेवायचं की रू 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 द किंवा दुधाची लक्षात ठेवा, रूच्या दुधाची लस. काय लक्षात ठेवायचं? रूच्या दुधाची लस. म्हणजे दंत्यमध्ये चौथा गट तर येणार, म्हणजे द चा गट येणार, ज्याच्यात द आहे, द चा गट येणार, त्याच्यात ध पण आहे. इथं दूध, द आणि ध चा गट, त्याच्यात रू येणार आणि ल आणि स.
ल आणि स हा कोणत्या गटामध्ये येणार? चौथ्या गटामध्ये येणार. लृच्या दुधाची लस कोणता आहे? तो दंत्य. आणि ते चार लक्षात ठेवले की, ते पाच शब्द लक्षात ठेवले की लक्षातच येते. आता ओष्ठ, ओष्ठ सुद्धा आपल्याला लक्षात येतं की जिथं दोन प फ ब भ म या सगळ्याच अक्षरांना ओठ चिकटतात, हे ओळखायला सोपंच आहे. पण त्याच्यामध्ये इथं कोण चिकटतंय बघा बरं, की ओष्ठ मध्ये त्याच्यामध्ये उपमा लक्षात ठेवलं की ओष्ठ मध्ये उपमा, उपमा, उपमा माहिती ना, उपीट, त्यातले उ सगळे येणार. हे उ आणि उ आणि प चा गट सगळा उपमामध्ये. ओठ, ओष्ठ, उपमा, उ दोन्ही उ. आणि आता हा पण संपला. त्याच्यानंतर अजून कोण संपलं? सगळे संपले. आता राहिले कोण बघा बरं, हे एवढे राहिलेत. आता यांना कुठे टाकायचं? बाकीचे सगळे अं, आपण घेतलेले आहेत. आता ते ही जी अक्षर आहेत तिथं जीभ दोन दोन ठिकाणी लागते. आता ती कुठं लागते त्याचा अभ्यास आपण लगेचच करणार आहोत. पण तत्पूर्वी हे लक्षात ठेवायचं, पहिल्या गटासाठी अक्काह, ताईचं यश, इथं काय लक्षात ठेवायचं? ताईचं ल, इथं काय लक्षात ठेवायचं? मूर्धन्यला रूट सरळ, याला काय लक्षात ठेवायचं? रूट सरळ. इथं काय लक्षात ठेवायचं? ताईच्या दुधाची लस आणि इथं उपमा. हे लक्षातच ठेवायचं शब्द, आणि मग तुम्हाला ते सोपं जाईल. आता आपण हे राहिलेले जे अक्षर आहेत ते कोणत्या गटामध्ये बसतात त्याचा अभ्यास लगेच करणार आहोत आणि ते खूप सोपं आहे. आता राहिलेले जे अक्षर आहेत, राहिलेले जे वर्ण आहेत, राहिलेले जे स्वर आहेत ते कुठं जाणार आहेत त्याच्यासाठी मी हे काढलेलं आहे. हे एवढं लक्षात ठेवायचं. आता अं, कंठ आणि टाळू, कंठातून पण होतो उच्चार आणि टाळूतून पण होतो. ते आहे ए ऐ, कंठ तालव्य, लक्षातच ठेवायचं. कंठ तालव्य ए आणि ई, ए आणि ऐ, कंठ तालव्य याच्यामध्ये लक्षात ठेवायचं. हे पहिल्यांदा कंठ तालव्य, हे दोन्ही पहिले. त्याच्यानंतर दंत तालव्य, दाताला पण लागते आणि टाळूला पण लागते. आता च गटातील काही वर्ण येतात याच्यामध्ये. च, च चा उच्चार बघा ना, चरखा आणि चमचा.
चरखा करताना फक्त दातालाच इथं च आणि च करताना ती वर पण लागते. म्हणजे चमचा, चरखा हे वेगवेगळे च उच्चार आहेत. तसं ज, जल, जागा, ज चा उच्चार पण दोन वेगवेगळ्या प्रकारे आपण करतो. त्यामुळे तो शब्द कशा पद्धतीने उच्चारतो त्यावरून ते ठरतं. म्हणजे दंत आणि तालव्य, दंत आणि तालव्य हे काय च गटातील, दंत तालव्य च गटातील. आता दंतोष्ठ, दात पण लागतो ना, व व एकटाच आहे दंतोष्ठ, दंतोष्ठ एकटाच आहे, व व ओठ पण लागतो आणि दात पण लागतो व, त्यामुळे दंतोष्ठ. आणि कंठोष्ठ, कंठ आणि ओष्ठ, ओ आणि औ, ओ आणि औ, हे उच्चार करून बघायचे, ओ आणि औ, कंठोष्ठ. आता याच्यावर हे तुम्ही लक्षात ठेवणार आहात. तुम्ही काय लक्षात ठेवायचं, आता आपण काही प्रश्न प्रकार घेणार आहोत लगेचच, आणि ते प्रश्न प्रकार सोडवताना तुम्ही कच्चं काम काय करायचं हे एका बाजूला आपण अगोदरच लिहून ठेवणार आहोत. आणि मग अगोदर लिहून पाठ केलेलं अगोदर जर आपण कच्चं काम करताना लिहिलं की आपले फटाफट प्रश्न सुटणार. मग आता मी काय करणार, प्रश्न लिहिणार आणि कच्चं काम लिहून ठेवणार आणि मग बघा आपले प्रश्न कसे सुटतात ते. म्हणजे पाठ केलेलं पहिलं लिहायचं आणि मग प्रश्न सोडवायला घ्यायचे. लगेचच आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे म्हणजे हा घटक तुमचा पक्का होऊन जाईल. आता आपण याच्यावरचे काही प्रश्न सोडून बघूयात. बघा, घटक तोच आहे, वर्णांची उच्चारस्थानं. आपण आतापर्यंत हे ती पाच अक्षरं लक्षात ठेवायची लक्षात ठेवलेलं आहे, कंता मुंदओ. याच्यावर असे प्रश्न आलेले आहेत. बघा आता कंठवर्ण कोणता आपल्याला काहीच आठवत नाही, पण हे लक्षात ठेवले, कंता मुंदओ, क म्हणजे कंठ, ता म्हणजे तालव्य, मु म्हणजे मूर्धन्य, द म्हणजे दंत्य, ओ म्हणजे ओष्ठ्य. हे एक शब्द लिहून ठेवायचे. पाच गट लक्षात ठेवायचे, कचट त प. आता याची गरज लागते का ते नंतर बघायचं. आता हे पाच शब्द आणि ते पाच अक्षर लक्षात ठेवायचे. कंठवर्ण कोणता? पहिल्या अक्षरासाठी कंठ्याला क चा गट आहे. क च ट त प, क च ट त प, च आला. आपल्याला दुसऱ्या दुसरी माहिती लिहायची गरज पडली नाही. दंत्यवर्ण कोणता? दंत कितवा अक्षर? हे चौथं, त्यातला कोणता गट? त. त थ द ध न, त थ द ध न याच्यातलं कोणतंच अक्षर नाही. त थ या पाच गटातलं, पाच गटातल्या अक्षरांपैकी इथं कोणतंच अक्षर नाही. मग चुकलाय का प्रश्न? नाही. तर मग दंत हा चौथा गट आहे. चौथ्याला आपण लूच्या दुधाची लस म्हटले, म्हणजे इथे ल आहे, हा दंत्यवर्ण आहे. गरज लागेल तसं तसं आपण केलं. एवढा भाग लिहायचा आणि ते पाच अक्षर हे लिहूनच काढायचे. एकदा पाच वेळा दहा वेळा लिहूनच काढा आणि रोज एकदा लिहा जरा, एक एकच मिनिट लागेल त्याला लिहायला. आणि तुम्हाला ती जागा पटकन पाठ झाल्या ना की इथं अक्का व ताईचं यश, रूट सरळ, रुच्या दुधाची लस, उपमा लक्षात आलं, कंठ तालव्य ए ऐ ओ औ, इथं कंठ कंठस्थ, तालव्य ओष्ठ, दंतष्ट वय, दंत तालव्य च गटातले काही वर्ण येतात, असं लक्षात ठेवायचं. आता कंठ तालव्य, कंठ तालव्य कुठं आलं? कंठ तालव्य. आपण अं, दोन पर्याय आपल्याला इथं निवडायचे, दोन पर्याय. कंठ तालव्य लगे आपण इथं कच्च केल्यामुळे आपल्याला मेमरी आपली जास्त खर्च केली नाही, ऊर्जा खर्च केली नाही. कंठ तालव्य ए ऐ, कंठस्थ ओ औ. आता मूर्धन्य स्वर कोणता? मूर्धन्य मु. कितवा गट आहे? तिसरा, तिसरा गट. त्यातला कोणता गट आहे आहे इथं मूर्धन्य स्वर? ट ठ ड ढ न. आता हा ट ठ ड ढ न, आता हा उ आहे बर का, उ उ. आता ट गटातला इथे एकही नाही, मग ना आपलं चुकलं का? नाही, मग हे काढायचं रूट सरळ, म्हणजे हे उत्तर आहे. मूर्धन्यला रूट सरळ, मूर्धन्यला रूट सरळ, कंठला अक्काह, ताला ताईचं यश, मूर्धन्यला रूट सरळ. इथंच फक्त आपल्याला जरा लक्षात ठेवायला एनर्जी वापरावं लागेल. दंतेल रुचा दुधाची लस, ओला उपमा, हे एवढे शब्द लक्षात ठेवायचे. आणि मग आता या पुस्तकामध्ये जवळजवळ साठ प्रश्न दिलेले, साठ. तर हे सगळे जर तुम्ही असं एवढं लिहून ठेवलं की भरा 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 प्रत्येक प्रश्न सोडवताना याचा वापर करायचा, म्हणजे तुमचं पाठ होऊन जाणार. आणि हे आठवीला आहे, सातवीला आहे, सर्व स्पर्धा परीक्षा, आता टीईटी द्यायची त्याच्यासाठी सुद्धा उपयुक्त आहे, पोलीस, तहसीलदार, सगळ्या परीक्षां स्पर्धा परीक्षांसाठी हा उपयुक्त टॉपिक आहे. व्यवस्थित तुम्ही तुमचं सुद्धा काही डोकं वापरून सुद्धा लक्षात ठेवण्यासाठी काही युक्त्या वापरायच्या आहेत. मी तुम्हाला काही युक्त्या देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपली यशोदीप प्रकाशनाची पुस्तके मागवण्यासाठी या क्रमांकावर संपर्क करायचा आहे, सत्याहत्तर छप्पन्न सत्त्याण्णव अठ्ठ्याऐंशी पस्तीस किंवा सत्त्याण्णव सहासष्ट झिरो पंच्याऐंशी नऊशे चौऱ्याऐंशी या क्रमांकावर संपर्क करून तुम्ही ही पुस्तकं मागून घ्यायची आहे. तुम्हाला पोस्टाने घरपोच अगदी दुकानापेक्षाही कमी किमतीमध्ये मिळू शकतात. हा व्हिडिओ शेअर करा. गरजू विद्यार्थ्यांना जिथं क्लास लावायची सोय नाही आहे अशा विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ नक्की पोहोचवा आणि यशाचे भागीदार व्हा. धन्यवाद.